अठराशे अठ्ठावन्न पासून घनकर लेन नाशिक येथे मोरे कुटुंबातील पूर्वजांनी या मंदिराची जागा खरेदी केली. या जागेवर नाशिकचे श्रद्धास्थान असलेले आई तुळजाभवानी माता मंदिराची स्थापना केली आणि या मंदिरावर आजपर्यंत मोरे कुटुंबातील विश्वस्तांनी या मंदिराची खरेदी केली आणि या मंदिराचे अध्यक्ष संभाजी त्र्यंबक मोरे यांनी मंदिरावर आज अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. पण या मंदिरात येणाऱ्या भाविकांचे तसेच परिसरातील नागरिकांचे इतर सदस्यांविषयी चुकीची माहिती देऊन भाविकांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न संभाजी त्र्यंबक मोरे अध्यक्ष हे करत आहे, अशी प्रतिक्रिया सचिव दिलीप मोरे आणि उपसचिव शरद मोरे यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
मोरे घराण्याचा जो का त्यांनी जो हे केलं, आबरू नुकसान जी केलेली आहे ती आमच्याबरोबर, आणि मेन म्हणजे भाविकसुद्धा खूप नाराज झालेले आहे आमच्यावर आणि त्याचा खेद वाटतो मला. असं व्हायला नको होतं. त्यांनी विचार, हां, महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी कमी समिती नेमायला पाहिजे होती. जर फा फायले गहाळ झाल्या किंवा काय झाल्या, सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्यांनी ते मला दाखवायला पाहिजे होतं की तू चोरल्या किंवा काय केलं. हे कुठलंही त्याच्या त्यांच्याकडे पुरावे नसताना जो आरोप केलेला आहे तो मला मान्य नाही, बिनबुडाचा आहे. आणि असं करू नये की कुठं कोणाच्याही बाबतीत, कारण नवीन पिढी आता तयार होणार आहे. आज जर असं जर मंदिरात भानगड होत असेल तर पुढची पिढी या कामाला कशी तयार होतील, हे बरोबर नाही. आणि नवीन मुलांना जे घेण्याचा उद्देश तोच होता की आम्ही कसं काम करतो, पुढच्यांनी कसं करावं. ही अशी वेळ ही पहिल्यांदाच आली आमच्याकडं आणि त्यांनी त्यांना तो सवय याच्या अगोदरसुद्धा त्यांनी हे माणिक आत्माराम मोरे यांच्या बाबतीत बी अशीच पोलीस स्टेशन करून हा त्यांचा व्यवसाय. त्याच्यानंतर एक भंडारी म्हणून कोणीतरी ग्रस्त होते तर गुरुजी, त्यांनी पैशाचा अपहार केला होता. अशा प्रकारे ह्या लोकांना फक्त माणसाला कसं अडकवता येईल, कसं त्याचं नाव खराब करता येईल. कारण हे बांधकाम माझ्या हातून जेव्हा पूर्ण झालं, मी पदावर नसताना, तर लोक मला जे जे वाहवा करतात, ते जी मला शाबासकी देतात, ते जे मला आशीर्वाद देतात, हे यांना बघवत नाही. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे. आणि माझ्याकडं माझ्या जे चुलत्यांनी एकोणीसशे साठपासून जे रेकॉर्ड ठेवलेलं आहे ते साठ ते आज चोवीसपर्यंत मी सगळं टाईप वगैरे करून या मंदिरात ठेवलेलं आहे.
कुठले तरी मुद्दे हिशोबाचे वगैरे काढून सचिवांना जो त्रास देण्याचा प्रयत्न केला, तसेच त्यांना जर मीटिंग नसताना जर काही प्रश्न विचारून जर आरेरावीची भाषा विचारत असेल, शिवगाळ करून जर त्यांना विचारलं असेल, तर त्यांनी त्यांच्या भावाला बोलून तर त्यांनी त्यांचं एक मदत म्हणून त्यांना बोलवलं आणि त्यामुळे त्यांनी बी तरी शिवगाळचा प्रकार त्यांचा चालू असल्यामुळे त्यांनी फक्त त्यांचे हात धरले, तर त्यावरून त्यांनी इतका गदारोळ केला. आणि अध्यक्षांनी कुठली मीटिंगमध्ये आम्ही मी उपसचिव असताना सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचं त्यांनी आजपर्यंत पाच वर्षामध्ये कुठल्याही फा पंचावन्न लाखांच्या फायलीबद्दल जे काय बोलतायत ते काही दिलेलं नाही. त्यांचं पदाधिकाऱ्यांचं नाव बदनाम होत आहे. कारण असताना ही कुरापत काढली ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. तरी हे असं करायला नको होतं आहे. तरी याबद्दल त्यांनी मंदिरात भगवतीसमोर माफी मागावी.
गेल्या अनेक वर्षांपासून आई तुळजाभवानी मंदिर घनकर लेन येथील जुनीच कार्यकारिणी मंदिराचे विश्वस्त काम बघत असून यापुढे नवीन पिढीला कार्यकारिणीवर घेण्यात यावे असे दिलीप मोरे मंदिराचे सचिव यांचे म्हणणे असून या नवीन पिढीला कार्यकारिणीमध्ये घेण्यास आई तुळजाभवानी मंदिराचे संभाजी त्र्यंबक मोरे अध्यक्ष यांनी विरोध दर्शवला असून या विरोधाचा मंदिराचे इतर सदस्यांकडून विरोध करण्यात येत आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.